हाय आमच्या भाऊ बहिणींना. कोकण भाऊ बहिणींनो, इथं आलो बा कामाला. आपण तिकडे कामाला आलो या. तिथं बांधकाम चालू आहे भाऊ बहिणींना. तो इथं गोठा आहे त्याचं, ते इथं ते बांधतोय बघा भाऊ बहिणींनो, कोली बांधतोय कोली. ते जेवायला गेले मिस्त्री, ते येईल बघा आता. आता मी जेवून बसलो भाऊ बहिणींनो. मग काय ते इटा आहे का नाही, ते इटा आत नेऊन तिथं टाकायच्या आहे भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणी हाणतोले त्यांना एकायचं पिलो ते. त्यांना म्हणलं होतं मीच नेतो, पण कसं आता ते त्याचं कसं भाऊ बहिणींनो, ते म्हणते ते नका आता, असू द्या त्यांची मर्जी. भाऊ बहिणींनो, आपल्या भावाचा व्हिडिओ आलाय. ते काय म्हणतोय की मी ह्याच्यावर जुळतोय. असं असं काय आता भाऊ बनवून ह्याला काय ते लागले का असं, ह्याला काय त्याचं लागले का सोनं हे ह्याच्या मी जळायला काय पण बोलतोय ते. काम माझे मी काम करतोय भावा बहिणींनो. तर गाडी घेतली नवी, त्याचा हप्ता फेडतोय. तर काय म्हणतोय मग मला जाळवतो ना, तसं करतोय माझ्यावर. हे काय माझा माझा काय हे काय माझा काय वैरी का दुश्मन आहे त्याला जळवाय भाऊ बहिणींनी मी. तर भाऊ बहिणींनो, तर इथलं निम्मं काम झालं बरं का, निम्मं काम राहिलं या. ते जेवण बसलो होता बाबा निवांत भाऊ बहिणींनो. चला मी एखाद्या मंडळ टाका व्हिडिओ तुम्हाला बघायला. ते का असं करतोय त्यालाच माहिती बघा. आमची माझ्या आज व्हिडिओ टाकतोय बनवून, त्याला काय भेटणार आहे काय माहिती, मोठी प्रॉपर्टी संपत्ती त्याच्यामुळं. आणि ह्याच्या मी खायच्या जवळ भाऊ बहिणींनो, माझे मला सर्रा नाही, मला ह्याच्या मला जळून काय तर फायदा आहे. माझ्या कामाला जातो भाऊ बहिणींनो, काम करतोय मस्त, खातो पितो भाऊ बहिणींनो मी. काय म्हणतोय माझा याला भगवान आहे. उलट उलट भाऊ बहिणींनो कसं आहे, मी उलट आहे, उलट माझं उलटायला भगवान आहे भाऊ बहिणींनो. मी गाडी बसलो का नाही लगेच मागत करतो बघा, दात खातो माझ्यावर, दात खातो माझ्या भाऊ बहिणी तो. मला काय झालं काय माहिती. तेव्हापासून गाडी घेतली का ना भाऊ बहिणींनो, मी गाडी घेतल्यापासून इतकं जळतंय ना माझ्यावर, ते लय जळतंय बघा.
बाबांनो, व्हिडिओ काढायचा असा मुद्दा आहे. आता का मी काही त्याच्या वाटा नसतो, काय नसतो, काय नसतो. तर संध्याकाळी येतं आणि शिवाय देत आहे मला मोकळ्यात. आता मी काय याला काय बोललो असं जरा वेगळं भाऊ बहिणींनो. सारखं येऊन शिवाय द्यायची ती काही किती चुकीचं आहे बरं का ती. लय चुकीचं भाऊ बहिणी ते. यायचं कुठनं बिन शिवाय द्यायचे ना, असं तसं केलं ना असं केलं. आणि काय म्हणतोय, आणि लोकांच्या हातात गाड्या देतोय. अरे माझी गाडी आहे, माझी बघीन की, यायला काय घे नाही का? गाडी देतोय कोणाकडं, काय करतोय. आणि पैशाचं काढतोय, पैशाचं. मी आईल बदली केली, मी केली आणि मी ते केलं. भाऊ बहिणींनो, ह्यानं बी गाडी ते लय त्याने पिसली या. तेव्हा नवीन गाडी घेतली होती का नाही मी भाऊ बहिणींनो, तेव्हापासून गाडी ते ह्याच्या पैसे होती. आता एक गाडी माझ्याकडे आली बघा, ते गाडी म्हणून मग गाडी आली माझ्याकडं, त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो, म्हणून ते एवढं ते माझ्यावर जळतोय बघा. गाडीची ते माझ्याकडे आली का नंबर प्लेट भाऊ बहिणींनो, गाडीचा नंबर आलाय का नाही, त्याच्यामुळं तेवढं ते गाडी आता मी घेतली म्हणून ते माझ्यावर एवढं जळतोय बघा. व्हिडिओ टाकतोय काय पण, काय पण बनवून ते. त्याने लय बरं केलं माझा भाऊ बहिणींनो. जाऊ दे, मला काय लय नाही मी तुम्हाला बोलणार बरं का, पण किती असतंय, किती चेष्टा करायची, किती बदनामी करायची असते. बस झाले की आता भाऊ बहिणींनो, झालं तेवढं झालं. त्याला काय बोललं की लगेच त्याला राग येतो. जाऊ दे भाऊ बहिणींनो, मी काय लय नाही तुम्हाला बोलणार. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा माझा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच बघा. चला भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.